रामाचा ओसा, सीताचा ओसा, आला नगरात घ्या पदरात ओसा कुणाचा?
अरे बोललीच नाही.
अतुल रावांचा.
नशीब ह्या बाईच्या तर लक्षात होत.
छान, अगदी छान बोलली.
ज्या कमेंट्सला रिप्लाय देण्यायोग्य असतात त्या कमेंट्सचे रिप्लाय मी नक्की देते आणि जे कमेंट्स म्हणजे मला खरंच योग्य वाटत नाही त्या कमेंट्सला मी रिप्लाय देत नाही, कारण काही काही लोक वेगळ्याच कमेंट्स करतात. नमस्कार, मी दीपाली. आजच्या ह्या व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत माझ्या मैत्रिणीच्या घरी विडे घेण्याचा कार्यक्रम आहे. तर एकीच्या नाही तर तिघी चौघींच्या घरी हा कार्यक्रम आहे. तर चला आता व्लॉग कंटिन्यू करा. ओके. विडे घेताय ना? विडे घेण्याची प्रथा है ना?
हे काय म्हणायचं? सीतेचा ओसा, रामाचा ओसा, आला नगरात घ्या पदरात ओसा कुणाचा?
घ्या पदरात
अरे वा वा, मोठ्याने बोलायचं ना, आम्ही पण ऐकलं असतं जरा डबल. तर गौरी मोठ्याने बोल.
माधुरी काकी ऐकत. अरे, 6 वाजले. त्या झोपली असतात ना? है ना?
हम्म.
हा, उठले असतील आता. अक्षर कुठे गेली? काय माहिती असेल.
सीतेचा ओसा, रामाचा ओसा, आला नगरात घ्या पदरात ओसा कुणाचा?
फोटो काढू दे इकडे बघ.
हळदी कुंकाला कार्तिकची येते पटकन.
इकडे बघ, इकडे.
हा, या की आहे असंच. हा, या या, चालतंय या.
जावा तुम्ही. रामाचा ओसा, सीताचा ओसा, आला नगरात घ्या पदरात ओसा कुणाचा?
इथे बघा. धरा.
काही कार्तिकची मम्मी.
हा, ते मोठं आहे पण तिथे एरिया आहे ना. मंदिरात किती घरी?
आलेलो आहोत प्रतीक्षाच्या घरी विडे घेण्यासाठी, है ना प्रतीक्षा?
हो.
ओके. माधुरी जा.
या, या.
या एक एक.
हा गौरी, गौरी साडी
कर माधुरी. आणलेलं असं कोल्हापूरवरून.
छान वाटतोय.
माधुरी पण गेलेली.
नाही नाही.
माधुरीला चल म्हणलं.
माधुरीला आजायला लागली.
हा.
मी नाही जात. लाजायचा प्रश्न नाही, मला नाही आवडत, मी नाही जात. मला म्हणतात साडी घेतली जायचं ना, हा म्हटलं तेवढीच चांगली मला.
जायचं की तुझी सासूबाई करायच्या.
मी त्यांना तेच बोलली.
एकच दिवस असतोय.
आपण सवय पाडली की सगळं होतं.
हो.
बघा इकडे, इकडे बघा. वाण देताना बघा, वाण देताना.
त्याला लावून.
विडा विडा.
हे सगळ्यात मोठं आहे. हे सगळ्यात हे मोठं आहे.
मम्मीला काढून ठेव मोठं.
हा, इकडे बघा दोघे पण.
मम्मीला काय नाही, मम्मीला कुठलं पण.
जा ताई तुम्ही.
मस्त आहे ग ते ताट. ते हे छान आहे हळदी कुंकूच.
हिंद माता स्पेशल.
अशी काहीतरी बघायला पाहिजे ग.
नाही, गौरी देईल की आता आपल्याला.
गौरीकडे, गौरीकडे.
म्हणून तर मी आणले नाही. तिचं ते कन्फर्म होतं, मला ते तू दे, मी दुसरं आणते म्हणून.
तिने आणल्यात काय अशी?
हा.
बस खाली तरी बसायचं जरा.
गौरीने विकायला आणले.
विकायला आणले.
खाली बसत असतं.
मग चला, एक राहिली का मी आहे की?
पडायचं पटकन हात लागत खाली जायचं.
एक ठेवा.
हा, त्या व्हिडिओ सगळी बायांमध्ये हे करून काय.
रामाचा ओसा, सीताचा ओसा, आला ओसा कुणाचा?
अरे, बोललोच नाही.
अतुलरावांचा.
नशीब ह्या बाईच्या तर लक्षात होतं.
छान, अगदी छान बोलली.
एकामध्ये दुसरं फुल घालूया.
हे इथं पडली काढ.
हा, मी काढते नंतर.
एकामध्ये आधी फुल कुठलं भेटलं एवढं? मी दोन दोन लाडू वगैरे कसं आलं?
टाकले.
जास्त टाकशील हा, बघ.
बघा, काढून खाशील नाही तर त्याच्यातले.
हा, तू बघ ना, तर वरनं टप्पू घातला तुला काढ.
नाही तर वहिनीला लाडूच दिला नाही म्हणतील सगळे.
आधी राहतात कसं नाही. काय मला ते
लाडू किती एवढा मोठा घातलाय.
कार्तिक, ते खाल्ले का काय?
लाडू
अरे, ते मोठं वाटतं, ते डबल असेल.
मस्ती नाही.
कुठले चॉकलेट घेऊ?
चॉकलेट.
कार्त्या, एक काम करायचं आता जर
सगळ्यांनी चॉकलेटच घेतले. आल्या मॅडम.
लाडू लय कडक आहेत, कुठं आणले ते? हा बाजूवर आपलं.
माझ्या साडीला मॅच भेटलेला आहे.
मला खूप आवडतात, मला दे.
साडी मॅच.
कावड्या मम्मीला बसू दे.
जाऊ दे, बस इथे, इथे बस.
बसा.
चॉकलेट खा, हे खा. दीपाली काकी शूटिंग करते बघा.
कोण कोण जास्त खाते त्याचं नाव लगेच रेकॉर्ड होणार आहे.
अन्वी.
मम्मी, लाडू दे ना.
हे लाडू नाही रे, लाडू संपले.
पायात मध्ये पडू कसं तू?
अरे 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 अरे, एवढा आशीर्वाद.
लय मोठा द्या, नाही दिला तर काल सारखी बांधली सगळ्यांचं.
अन्वीला लवकर भाऊ येऊ दे.
बाबा, अरे यांचा आशीर्वाद
सौभाग्यवती भव. आणि 100
ए, अष्टपुत्री सौभाग्यवती.
अष्ट नको, आधी जीवात आहे काय तिच्या? एकाने जीव गेला, अष्टनी तर हे व्हायचं तिचं.
आठ पुत्रांचं वरदान दिलंय तुला.
बाबा, त्यांचा काय त्यांचा आशीर्वाद आहे.
घे.
नको, एक होऊ दे, चांगलं बदल.
ओके.
जय, ए कार्तिक, काकी म्हणायचं इथं येते. जा जा जा, तो वरडन श्री जोरात. हा, श्री आवाज येतो दीपाली काकीला.
काय काय तू काय करते?
नाही, तिला म्हणले बाहेर थांब, हे काय मस्त येऊ दे.
सीतेचा वसा, रामाचा वसा, आला नगरात घे पदरात ओसा कुणाचा.
आला नगरात घ्या पदरात. अरे वा वा वा, मस्त. तर आत्ता गौरीकडचा वौसा आहे, है ना?
हा.
ओके, चला.
भारी बोलतात.
हे मी लगेच पाठ केलं आहे बघ दीपाली, आहे की नाही?
मग असं पाहिजे.
आणि
मी पण तसंच केलं, ह्या दोघींचं ऐकलं लगेच बोलले, लगेच कॉपी केली.
कुठे? काय म्हणायचं? रामाचा ओसा, रामाचा ओसा, सीतेचा ओसा,
आला नगरात.
आला नगरात घे पदरात, घे पदरात
आला नगरात गेला.
त्या पदरात वौसा कुणाचा?
ओसा कुणाचा. ओसा
काढून ठेवलंय सगळं.
कोण राहिलं?
सगळ्यांनी
जाऊ दे मला.
आता 9 1 2 3 करू किती छान.
पाठ करून घ्या. बोलू नको. काय काय ना मंदिरामध्ये ना एवढं लांबलचक बोलतात ना.
ए नावं घ्यायची, लय मोठे नावं घ्यायची, माणूस कंटाळायला पाहिजे समोरचं ऐकून.
ते कंटाळायला पाहिजे माणसांना, घाम सुटतो.
झाले ना 5, बस झाले. पाच झाले, पाच झाले. वाढवायचं ह्या वर्षी वाढवलं ना, पुढल्या वर्षी ते सगळं तेच ठेवायचं.
प्रतीक्षा तुझं ये ना कर.
मला हात लावून
आरोही, आरोही इकडे ना.
कावड्या मला पेन आणि कागद दे.
हे कोण आवाज देत होतं?
श्री श्री
कुणाला?
तुला
तुम्हाला
मला
चंचल ग. सीतेचा ओसा, रामाचा ओसा, आला नगरात घ्या पदात वंश कुणाचा?
साप छान लावलाय.
धर.
आता कोण राहिलं?
मी पाले.
ते देवापाशी ठेवायचं. ते देवा राहिले, मी राहिले, मी आहे ना.
मी
हा. मम्मी किती आहे? झाले असतील, थांबा एक मिनिट.
बघा
3, 4, 5 झाले.
झाले का? चालते ना असं?
हा तो देवाचा आहे. <laughs> नाही.
चालेल ना? हळदी कुंकू लावते.
हा, लावा लावा, हळदी कुंकू लावा.
हा, हळदी कुंकू लावते.
या असं काय.
किती खर्च येतो त्याला बनवायला?
त्या 5 जणी झाल्या.
सहा आहे.
वर्षाचं 2 वेळा थोडं थोडं आहे ते सारखं.
चालेल चालेल. नाही.
फक्त सुपारीच ठेवा.
म्हणजे 5 जणीच करतात है ना?
हा,
5 जणी करतात, एक असतो सहावा तो देवाला.
याची क्वालिटी ह्याची क्वालिटी मी हळदी कुंकाला आणली.
हा, म्हणजे विडे 5च असतात आणि 6वा विडा तो असतो तो देवाला ठेवायचा
हे सुपारीवर आहे गौरी.
एकदाच राहते पण त्याचं सगळं फिनिशिंग.
असतो. ओके,
ही तुम्हाला 3-4 वर्ष आलं पण.
म्हणजे मंदिरामध्ये ठेवायचा 6वा विडा.
तरी पण किती खर्च येतो घरात करायला?
ओके,
खालच्या घ्या बघ.
वहिनी सगळ्यांची वहिनी आहे.
हा
सगळ्या वहिनी वहिनी पोरं बी.
सगळ्यांची वहिनी आहे ती.
टोटल एवढी एवढी हे बी वहिनी.
छान आहे माझ्या वहिनी.
आणि एखादा कडक लागतोय. कार्तिक आणि मला ते लयच कडक लागतोय.
अजून एक लागेल कार्तिक, ह्याच्यातला काढा.
ए दात पडेल,
आणि मी तिला काय बोलली, कडक आहे का तर बाई, लाडू का दगड आहे.
ट्राय नको करू.
तसाच काढा, सगळ्यांचं सेमच काढा.
अजून पण
दे.
हे विकायला केवढं लागले? कोणाकडे विचारलं?
वेगवेगळ्या
असू दे, असू दे.
हे बाब्यांच्या इथे विचारलं ना.
चला, तर आता मी आलेले आहे कोमलच्या घरी. तर कोमलच्या घरी पण आहे हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे ना. भरपूर महिला येऊन गेले ना. ओके चल.
हा हा हा.
ते बोलले माझ्या मुलीचा व्हिडिओ कर.
ती छोटीचा
हा हा, तिचा व्हिडिओ कर. मी बोलले चालेल करते.
किती वर्षाची नाही ना झाली अजून?
नाही,
त्यांच्या तर आता मुलांना दोन मुली, तुम्हाला दोन मुली.
हा दोन.
आता मुलांना बहीण आहे काय?
कुणाला भाऊ आहेत ना दोघे.
दोघंच भाऊ दोघंच आहेत का?
हा,
बहीण नाही का? त्यांचे वडील बघितले की?
तुम्हाला जायचे ना?
नाही नाही नाही, बरोबर बोलतोय तो. शुभेच्छा द्यायला जायला पाहिजे. हो हो, जायला लागतील शुभेच्छा द्यायला. असं काय करताय बाबा?
आईस्क्रीम खायचे.
वाईट वाटेल. आणि कसं आहे आई,
आईला हळदी कुंकू लावताना आईने दाखव. तुम्ही नुसतं मला.
तर आज संक्रांत स्पेशल काय बनवले डिश?
तर आज मी संक्रांत स्पेशल बनवलेला आहे पुरी भाजी. पुरी भाजीचा बेत आहे आज आमच्याकडे. कारण पुरणपोळी म्हटलं की माझ्या घरामध्ये माझे मिस्टर आणि माझा मुलगा अजिबात खात नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. आणि पुरणपोळी ही मलाच आवडते जास्त, त्यामुळे मी आज ठरवलं पुरी भाजी करण्याचं. पुरी भाजी श्रीखंड. तर या ठिकाणी भाजी तयार आहे, दाखवते.
मिक्स भाजी आहे, फ्लावर, वाटाणा आणि बटाटे.
वाव,
छान आहे,
छान आहे. स्ट्रक्चर तर छान दिसतंय.
मस्त. आता तुम्ही पाहिलंच असेल मी संक्रांत स्पेशल काय बनवले. तर तुम्ही काय बनवलं असेल ते नक्की मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, कारण प्रत्येकाच्या घरी वेगवेगळी पद्धत असते. तर आमच्याकडे आज संक्रांतीचा वौसा असतो, त्यामुळे मी मंदिरामध्ये जाऊन आले आणि मंदिरामध्ये खूप छान पद्धतीने माझी पूजा झालेली आहे. आणि घरी आल्यानंतरही माझ्या ज्या मैत्रिणी आहे त्यांच्या घरी विडे घेण्याचा कार्यक्रम होता, तोही अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडला. तर आपले जे व्लॉग्स असतील त्या व्लॉग्समध्ये हे पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये पाहण्यास मिळेल, तर व्लॉग्स पाहण्यास विसरू नका. आणि आजचा हा व्लॉग्स कसा वाटला नक्की कळवा, कारण तुम्ही जर कमेंट्स केले ना तर मला खरंच खूप छान वाटतं आणि मी वेळात वेळ काढून तुमच्या कमेंट्सला जरूर रिप्लाय देईन. तर एखाद्याला चुकून माझ्याकडून रिप्लाय देण्याचं राहत असेल तर खरंच क्षमा असावी. तर ज्या कमेंट्सला रिप्लाय देण्यायोग्य असतात त्या कमेंट्सचे रिप्लाय मी नक्की देते आणि जे कमेंट्स म्हणजे मला खरंच योग्य वाटत नाही त्या कमेंट्सला मी रिप्लाय देत नाही, कारण काही काही लोक वेगळ्याच कमेंट्स करतात. तर जे असे करत असतील ना त्यांनी प्लीज अशा कमेंट करू नका. ओके, पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर आजचा छोटासा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्लॉग बरोबर. Bye bye. तर या ठिकाणी मकर संक्रांत स्पेशल मेनू आहे. पुरी, मिक्स भाजी केलेली आहे वाटाणा बटाटा आणि फ्लावरची, पापड आणि श्रीखंड. या सर्वजण जेवायला.